कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचा वाढदिवस ठाण्यात साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटल्यानंतर अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण. अशातच प्रत्येकजण आपला वाढदिवस आपल्या मित्रपरिवार, आप्तेष्टांसह आशीर्वाद घेत साजरा करतात. मात्र कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी आपला वाढदिवस शैक्षणिक, सामाजिक असा संदेश देत साजरा केला. वाढदिवसाच्या दिवशी पुष्पगुच्छ रूपी भेट न स्वीकारता थेट वह्यांची भेट स्वीकारत आपला वाढदिवस त्यांनी साजरा केला. राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी, निवृत्त कर्मचाऱ्यांनी, वरिष्ठ निरीक्षकांनी आपल्या कुटुंबियांसमवेत या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संकलित करण्यात आलेल्या वह्या गरजू विद्यार्थ्यांना दिल्या जाणार आहेत. अशा प्रकारे सामाजिक आणि शैक्षणिक संदेश देत कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी आपला वाढदिवस साजरा केला.
मी या वाढदिवसानिमित्त सगळ्याच मित्रपरिवारांना आणि जे जे शुभेच्छा द्यायला येत आहेत त्यांना सगळ्यांना सुरुवातीला आवाहन केलं होतं की आपण यावर्षी बुकेच्या ऐवजी बुक ही द्यावी अशी विनंती केली होती, कारण ते निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनासाठी त्याचा एक फार चांगला उपयोग होऊ शकतो. आणि खरा आनंद वाटतो की लोकांनी भरभरून खरं तर आज या वाढदिवसानिमित्त वह्यांच्या रूपामध्ये शुभेच्छा दिल्या.